नमस्कार मित्रांनो मित्रांनो Bigg Boss Marathi season five कालच्या भाऊच्या धक्क्यात आपण बघितलं होतं की डबल एविक्शन झालेले आहे. मागच्या आठवड्यात तर एक पण एविक्शन नव्हतं झालं. त्याच्या आधी आधीच्या आठवड्यात पुरुषोत्तम दादाचं एविक्शन झालं होतं, ते तर अनफेअरच होतं. पण आजच्या आठवड्यात दोन एविक्शन झाले. आता त्या दोन एविक्शन मागं नक्की कारण काय, सत्य कारण काय की जी योगिता तिला परत आणणार आहे का, हा सगळ्यात मोठा सवाल आहे. तर त्याच्याविषयी आम्ही चर्चा करणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर का सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा. तुमचं एक सबस्क्राईब खूप मौल्यवान असतो आणि प्लीज लाईक करा. तर सुरुवात करू आपल्या व्हिडिओला.
अ, नक्कीच. तर अ, मला तेच म्हणायचं आहे की आ, चर्चा तर निखिल दामलेची होतीच की नि निखिल निखिल दामले इवेक्ट होणार म्हणून, परंतु अ, ह्यांनी अ, असं ह्याच्यामध्ये कालच्या आपण भाऊच्या धक्क्यावरती बघितलं की डबल इवेक्शन होणार म्हणून अ, रितेश दादांनी डिक्लेअर केलं. तर आपण तर चर्चा होती की निखिल दामलेची काय चर्चा घरामध्ये दिसत नाही आहे, तो काय तसं पूर्ण काय अ, कुठल्या टास्कमध्ये इन्वॉल्व होत नाही आहे. पण योगिता बऱ्यापैकी म्हणजे खेळत होती, तिला महाराष्ट्र सपोर्ट देखील खूप चांगल्या प्रकारे करत होता. आपण कमेंट्स वगैरे बघितलं की योगिता तू खेळ, तू वाघीण आहे. अ, जसा तो फ्रेंच फ्रायचा टास्क झाला किंवा तो बोटीचा टास्क झाला, त्याच्यामध्ये तिने अ, छान पद्धतीने तिचं काम केलं होतं. मग अ, थोडंसं मला असं वाटतं की सहानुभूतीपर अ, ती बऱ्याच अ, ब- मागच्या हप्त्यामध्ये दोन तीन वेळा बिग बॉसला रितेश दादांना देखील तिने रिक्वेस्ट केली होती की मला हे सहन होत नाही आहे, मला बाहेर जायचं आहे. तर मा आ- असं माझं मला आ- आ- हे वर्तवण्यात येतं आहे किंवा असं वाटतं आहे की असं असणार आहे की आठ दहा दिवस तिला पंधरा दिवस थोडंसं बाहेर ठेवून अ, थोडंसं मोटिवेट होईल, तिचं काय पर्सनल किंवा खाजगी अ, संदर्भात काम असेल किंवा आता तिचं नवीन नवीन लग्न झाले त्याच्यामुळं अ, हे झालं किंवा असं काहीतरी असू शकतं, एक अंदाज आपण वर्तवू शकतो आणि असू देखील शकतो की वाईल्ड कार्ड एंट्री परत योगिताची होऊ शकते. की योगिताचं अ, तसं म्हणलं तर आपण इव्हेक्शन अनफेअर ते देखील म्हणू शकतो. जसं पुरुषोत्तम दादांना अजून एक हप्ता अ, त्याच्यामध्ये चान्स भेटायला पाहिजे होता, संधी भेटायला पाहिजे होती, त्यांच्यावरती तो अन्याय झाला. त्यांनी बाहेर आल्यानंतर कमेंट देखील केली, त्याच्यावरती पोस्ट देखील टाकली की मी अजून एक हप्ता खेळू शकलो असतो. तर हे इविक्शन तुम्ही जे पहिल्या हप्त्यातलं ते पुढे ढकलू शकत होते, ते ढकललं नाही. या हप्त्यामध्ये तुम्ही डबल इविक्शन घेतलं. आता वाईल्ड कार्ड मग योगिताची एंट्री होती की काय याच्यावरती श शक्यता नाकारता येत नाही आहे. तर तुम्हाला काय वाटतं भाऊ त्याच्याबद्दल?
अ, झालं तर चांगलंच आहे, पण मला तर वाटतं की नाही झाली पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. पण एक गोष्ट आहे की जशी शिवानी सुर्वे एक कंटेस्टंट होती सीझन तीनमध्ये का दोनमध्ये होती, तुम्ही नक्की ते कमेंट करून सांगा कुठल्या सीझनमध्ये होती ती.
बरोबर.
तर तिलाही बाहेर जाऊन तिला परत एकदा आणलं होतं, तर ते वाईल्ड कार्ड देखील आणलं होती, फिनालेमध्ये पण होती. तर असंच काही योगिता सो चव्हाणसोबत करणार आहे का? कारण की ती Colors Marathi Face आहे. कलर्स मराठीचा चेहरा हा लवकर त्यांना बाहेर काढायचा नसतो. आता आतमध्ये जे आहेत असा कोणीही कलर्स मराठीचा असा कुठलाही चेहरा नाही आहे. तर मग ते कलर्स मराठीवाले तिला परत एकदा आणू शकतात असं वाटते. जसं भाऊ बोलले की तिचा कॉन्फिडन्स वाढणार, तिचा नवऱ्यासोबत ती भेटून एक गेम ती समजेल आणि तिला गेम समजायला लागला होता जसं आपण बघितलं होतं. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, ती नक्कीच आली पाहिजे का नाही आली पाहिजे? का आपले पुरुषोत्तम दादा पाटील ज्यांच्यावरती अनफेअर एविक्शन झालं होतं का ते आले पाहिजे? तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.